त्या ठिकाणी नाही असं ते बोलतात.
घट किंकिणीचे शब्द मधुर मधुर शब्दाचे अनुवाद योगा येनु शुद्ध शब्दाची काढला.
पाहिजे तेवढं वर्णन करणं सोपं नाही, शक्य नाही, असं अवर्णनीय अशा प्रकारचा लग्न सोहळा प्रभू रामचंद्र आणि सीताई साहेब आणि त्याचे बंधू आणि राजे जनकजी ते कुशध्वज त्याचे बंधू, त्यांचे जे दोन मुली त्यांच्या बरोबर पार पडतोय असं ते बोलतात.
तुरे काळा गिरगती वारी निशांत हाटिले गजरे दुमदुमिल्या मंगळ मोहरे तरी मन नव्हे.
असं आता कारण नाथ बाबा सांगतात, जो आनंद आहे ना त्या आनंदाला किती एक प्रकारचं वर्णन करावं एवढा आनंद प्रत्येकाला त्या ठिकाणी प्राप्त. वेगवेगळ्या प्रकारचं मंगलवाद्य, तुरे, वेगवेगळ्या प्रकारच्या पताका, वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी रांगोळी काढलेली आहे, वेगवेगळ्या प्रकारचा दिव्याचा त्या ठिकाणी झगमगाट आहे, कुठले सुगंध अशा प्रकारचा दरवळलेला आहे, वारा सुद्धा मंद अशा प्रकारच्या गतीने वाहतोय आणि त्या वाऱ्यामुळं तो जो सुगंध आहे चारी दिशेने एक प्रकारचा दरवळतोय, प्रत्येकाला आनंद वाटतोय, आनंदमय प्रसन्न आहे. कुठल्या प्रकारचं दुःख, कुठल्या प्रकारचं विघ्न त्या ठिकाणी एक प्रकारचं नाही, समाधान त्या ठिकाणची वृत्ती प्रत्येकाची झालेली आहे. पुढं काय?
जसा अनुहताचा गजर तैसी तुरे अपार अनांदे कोंदले अंबर शब्द कारण झाले.
कारण शब्द आकार न झाल्यापासून दाही दिशामध्ये त्या ठिकाणी त्या नादाचा आवाज, त्या मंगल ध्वनीचा आवाज एक प्रकारचा दुमदुमतोय आणि दाही दिशा त्या आवाजानं दुमदुमून गेलेल्या आहेत. एक राममय प्रत्येकाचं जीवन त्या ठिकाणी झालं, कारण ब्रह्मांडाच्या नायकाचा विवाह सोहळा आज त्या ठिकाणी एक प्रकारचा पार पडतोय आणि त्या विवाह सोहळ्याला जेवढी काही संख्या, जेवढा काही समाज आहे त्या अत्यंत आनंदानं भारावून गेलेला आहे. पुढं काय?
श्रीराम वर्णवी चतुर चौघे भाटाती गंभीर 18 मागध विचित्र काष्ट वीर वर्णिते.
असं आता भगवान प्रभू रामचंद्राचा विवाह सोहळा म्हणल्याच्या नंतर काय भाट त्या ठिकाणी गर्जना करतात. भगवान प्रभू रामचंद्राचा जय जयकार चालू आहे. वेगवेगळ्या प्रकारचे असणारे जे काही ऋषीवृंद आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे साधक आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे महान तपस्वी आहेत, भगवत भक्त आहेत, संत महात्मे आहेत, राजे आहेत, रजवाडे आहेत, राजाचे राजपुत्र आहेत, बाकीची वराड मंडळी आहे, अयोध्येतले नगरवासी आहेत, मिथिलेतले नगरवासी आहेत, प्रधानमंत्री मंडळ आहेत आणि प्रत्येक जण त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्राच्या नावाचा जय जयकार चालू आहे. पुढं काय?
शब्द अनुवाद अत्यंत प्रबळ साई जनवाद सबळ शब्द करीती चढ अभिमान प्रबळ ज्ञानाचा.
कारण हे शब्दनाद आहे ना, तो शब्दनाद म्हणजे अत्यंत प्रबळ आहे. म्हणजे कारण प्रबळ म्हणजे इतकी ताकद आहे कोणत्या ह्या शब्दामध्ये, कोण्या भगवान प्रभू रामचंद्रांना त्या नामामध्ये. कारण नाम एवढं श्रेष्ठ आहे, नाम एवढं श्रेष्ठ आहे, कारण नामाची तुलना ज्याचं नाम आहे त्या स्वतः भगवंताला कळ, कारण तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे मेघश्यामा, एवढ्या अशा प्रकारचा अत्यंत अलौकिक अशा प्रकारचं नाम आहे. कारण किती जरी पाप्यातला पापी असला त्याचं पाप नष्ट व्हायला फक्त एकच नाम आहे, कोणतं? भगवान परमात्म्याचं. कारण पाप समूळ नष्ट करण्याची ताकद जर कशात असेल तर त्या नामामध्ये. विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा आणि करी पापा निर्मूळ अशा पद्धतीचं ते नाम, आणि त्याच नामाचा जयघोष, त्याच नामाचा ध्वनी, त्या मंगलवाद्याचा ध्वनी पूर्ण त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये घुमतोय. दाही दिशेला आवाज घुमल्यामुळं प्रत्येकाचं मन रममाण झालं असं ते बोलतो.
आठवी भाव अत्यंत प्रीती सत्वाचा वारू धरुणी हाती. श्रीराम सगळे नित्य चालते अन्यथा गती त्या नाही.
कारण अष्टभाव एक प्रकारचे निर्माण प्रत्येकाचे झाले आणि सत्वाचा वारू, त्या वारूचा जो लगाम आहे ना तो त्या ठिकाणी एक प्रकारचा धारण केलेला, हातामध्ये पकडलेला आणि पकडून मंद गतीनं त्या घोड्याला त्या मंडपाकडे घेऊन जाण्याची तयारी आहे. असं भगवान परमात्मा त्या घोड्यावरती विराजमान झाले. जसा घोडा तो मंद मंद पावलं उचलत चाललेला आहे तसं भगवंताचं शरीर सुद्धा डौलत आहे. ते आकर्षक अशा प्रकारचं शरीर आहे, अत्यंत मन वेडावं. प्रत्येक जर एक टक नजरेने दृश्य पाहतात, आता लग्न अत्यंत जवळ एक प्रकारचा त्याचा अवधी येऊन ठेपलेला आहे. आता लग्न मंडपाकडे त्यांची स्वारी आहे, पुढं काय
सुख छायेची आतपत्रे सिंधवरीची पालछत्रे झळकता तिथे जकारे श्रीरामचंद्र उल्हास.
असं आता घोड्यावरती नवरदेवाच्या वेशामध्ये विराजमान झाले भगवान प्रभू रामचंद्र. त्यांची तीन अशा प्रकारचे भावंड आहेत, प्रत्येकाच्या वरती असतात त्या ठिकाणी त्या नौकर चाकरानं एक प्रकारचं छत्र त्या ठिकाणी धारण केलेलं आहे. कोणी त्या विंजनवाऱ्यानं वारा घालतोय, कोणी फुलाचा वर्षाव करते, त्या रांगोळीची चंदनाची सडये, पताका, वेगवेगळ्या प्रकारचं अत्यंत आकर्षक त्या ठिकाणी एक प्रकारची सजावट आहे. लग्न मंडप अत्यंत शोभायमान आहे. प्रत्येक अशा प्रकारचा लखलखाट त्या मंडपामध्ये त्या ठिकाणी पडलेला आहे आणि अशा भव्य दिव्य मंडपाकडं त्यांची स्वारी आहे. पुढं काय
अनुभव स्वानंद उदर वाट गिरजती अति गंभीर. दोही बाही कुंजर भार चालती श्रीरामे.
आस्वादात देत असताना भगवान प्रभू रामचंद्र ज्या मार्गाने त्या घोड्यावरती बसून जातात ना, त्यांच्या दोन्ही बाजूला हत्ती अशा प्रकारचे दौलत दौलत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी सजावट केलेली आहे. ते सुद्धा मोठ्या IT मध्ये हत्ती चालतात, कारण राजाच्या राजपुत्राचा विवाह सोहळा आहे आणि या विवाह सोहळ्यामध्ये कुठल्या प्रकारची उणीव नसावी, कारण राजाच्या मुलाचं लग्न म्हणलं की राज ऐश्वर्यामध्ये एक प्रकारचं पार पडावं या हेतून राजे जनकजीनं परिपूर्ण तयारी केली. राजे दशरथजी सुद्धा त्या ठिकाणी परिपूर्ण तयारीशी आले आणि अशा ऐश्वर संपन्नामध्ये हा विवाह सोहळा पार पडतोय असं ते बोलतात.
श्रीराम त्याजिला त्याग देवने अष्टही मास ते नाचणे नाचते चळपणी जना लागुनी बोलवावया.
असो कारण आता भगवान प्रभू रामचंद्र लग्न मंडपामध्ये एक प्रकारचं चाललंय. आता गृहस्थाश्रमी जीवन त्याच्या जीवनामध्ये प्राप्त होणार आहे. अष्टमहासिद्धी त्या ठिकाणी नृत्यांगना म्हणून एक प्रकारचं नृत्य काम त्यांच्या समोर करतात. कारण अष्टमहासिद्धी जे आहेत ना त्यांचं सुद्धा भाग्य उदयाला सांगतात. कारण भगवंताच्या लग्नाच्या प्रसंगाला त्याला नाचण्याचा गाण्याचा योग प्राप्त झाला, त्याचा सुद्धा आनंद द्विगुणित झाला आणि अत्यंत मंजुळ सुस्वर गायन काम करून त्यांचं जे कला कौशल्य नृत्यांगना या ठिकाणी दाखवतात. असा कार्यक्रम चालू आहे. पुढं काय नाही.
सिद्ध जेते नाचता देखते योगी साधक देते देखते एक संन्यासी बोलते पाणी रघुपती विसरुणी.
असं कारण आता ते प्रसंग पाहिला. आता सिद्ध आहेत, साधक आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे योगी आहेत, संन्यासी आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी त्या लग्नाला हजर होते, उपस्थित होते. नाथबाबा सांगतात असं आता संन्याशांनी सुद्धा भुलावं अशा प्रकारचं त्या ठिकाणी एक सजावट आहे, अशा प्रकारचा प्रसंग आहे. ज्यांनी दऱ्या खोऱ्यामध्ये राहून कोटी कोटी वर्षे तपश्चर्या.